नमस्कार, भारतीय न्यूज Sangava न्यूजमध्ये मी हरी देवगाव आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत श्री क्षेत्र नाशिक येथे रामकुंडावर. आज या रामकुंडावर श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी शांतिगिरीजी महाराज यांची एक भव्य सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बाबाजी आपल्या भक्तांना आणि मतदारांना काय संदेश देतात पाहूयात live सभेमध्ये बाबाजी बोलताना.
श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर् साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरी नमो नमः. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखांना हानि रसो प्रजायते. प्रसन्नते सुतमेषु बुद्धि पर्यवशस्रे अंजनी करो संभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टदोष विनाशाय मध्ये स्मरम्य शिवार्पण कृष्णार्पण ओम तत्सर्वं भारपणमस्तु. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की, बजरंग बली की. सर्वांना जय बाबाजी. खाली बसून घ्या सर्व शांतते.
हा, इथं लक्ष द्या. आता शांततेने आपल्याला बरं का, आता प्रभू रामचंद्राने इथं 14 वर्षे वनवास भोगला केली. ही प्रभू रामचंद्राची भूमी आहे, त्यांच्या प्रदर्शन पाहून झालेली. म्हणून आपण प्रभू रामाचे बसू नका, अत्यंत शांततेने लयबद्ध बरं का, आणि एक संघटित होऊन एका सुरामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे. वर हात करा. मग आपल्याला या ठिकाणी तुमच्या नाव जे लिहिलं असेल ना, जसं बघा पट्टी लिहिली तुम्हाला पट्टी मिळाली आहे की, तुमचं नाव घेऊन समजा पोहे लिहिलं तर पोहे मिळेल, नसेल लिहिलं तर जवळून जाईल तुम्हाला मिळणार नाही बरं का. म्हणून लक्षात घ्या. याला म्हणतात दाणे दाणे पर लिखा है
खाने वाले का नाम.
म्हणून आता वरदान हजार तारण करा बघा. प्रभू रामचंद्र भजन बघा, भजन भजन, कारण कलियुगामध्ये भजन बिना बघा कशी तरी हो, ही अंधेरी दुनियावर अंधेरी दुनिया भजन बिना कशी तरी हो. म्हणजे हे कलियुगातले जीव मनुष्य कसा तरुण जाईल यासाठी काय भजन. म्हणून प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
प्रेम मुदित हमसे कहो राम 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 सीता राम राम राम.
आवाज आवाज मागचे मागचे सुद्धा राम राम सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम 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 सीता राम राम राम
शाबास. राम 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 सीता राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम सीता राम राम राम.
हाँ, प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
प्रेम गिजा से कहो राम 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 सीता राम राम राम.
जय श्री राम, जय जय श्री राम, जय हनुमान, कपालेश्वर भगवान की, कालिका माता की, गंगा गोदावरी माता की
श्री राम जय जय श्री राम, जय हनुमान, जय, जय, जय.
सुनो सुनो रे भाई, ये राजकार की कहाणी की लक्ष द्या. बघा, आपल्या सर्वांचा एक विचार आहे की नाही? एक विचाराने प्रेरित होऊन आपण या राजकारणाच्या आखाड्यामध्ये पाऊल टाकलं, लक्षात आहे की नाही? आपल्या सर्वांचा एकच विचार काय आहे? लढायचा आणि हा एकच विचार बघा, पुन्हा दुसरा विषयच नाही.
जिंकायचं.
एक विचाराने प्रेरित झालेले, एक विचाराने काय झालेले बघा, तयार झालेले, सर्व एक विचार असलेले. जसा एक विचार आपण सर्वांना प्रेरित झालेला आहात त्याप्रमाणे बघा, त्याप्रमाणे सर्व सुद्धा जे जे कार करताना सुद्धा संघटित एका सुरात जे जे कार केलं पाहिजे. म्हणजे बघा, हे स्लोगन आहे. स्लोगन म्हणजे जे वाक्य बघा आपले प्रत्येक बोर्डावर की नाही, किती सुंदर वाक्य लिहिले की नाही. हे वाक्य आपण काय केले पाहिजे, पुन्हा पुन्हा या समाजाच्या मनावर बिंबवण्यासाठी काय केलं, पुन्हा पुन्हा आपण त्याचा जे जे कार त्या वाक्यांचा केला पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येकाला मी सुंदर दिसलं वाटतं की नाही? प्रत्येकाला वाटतं मी सुंदर दिसलं पाहिजे, सुंदर कोणाला वाटतं का मी कसं दिसलं पाहिजे? की मला पाहून काहीतरी इम्प्रेशन दुसरं वाटलं पाहिजे की मग बरं का, त्यासाठी आपण सुद्धा सुंदर दिसण्यासाठी काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपण? बघा, आपण भव्य, आपण भव्याचे काय, आपण भव्याचे पाईक आहे. आपण कोणाचे पाईक आहोत सर्वजण? बघा, भगव्याचे पाईक आपण लक्षात घ्या. तुम्हाला काय का संन्यास द्यायचा नाही, लक्षात घ्या. तुम्हाला कोणालाही बाबा संन्यास देणार नाही, लक्षात घ्या.
हां, मात्र बाबा काय करू सांगू शकतात त्या काय, जसं अनेक दिवसापासून काही 2-2 4-4 महिने त्याग केला घराचा, या देशभक्तीमध्ये सहभागी झाले. काही एक महिन्यात, काही 15 दिवसात, काही 7 दिवसात, काही आज आहे लक्षात घ्या. ज्याने त्याने बघा आपल्या घराचा त्याग, गावाचा त्याग, जिल्ह्याचा, तालुक्याचा त्याग करून या देशभक्तीने सहभागी झाले. आणि सर्व देशभक्तांचं, देशप्रेमी सर्व सेवकांचं गुरुभक्ता टाळी वाजवून अभिनंदन. मुद्दा काय आहे? सुंदर का सर्व सुंदर दिसले पाहिजे. तुम्हाला पण कोणा तरी प्रेरणा झाली, प्रेरणा काय झाली पाहिजे? काहीतरी जसं बघा नाथनाथ म्हणतात ना, ज्याचा घ्यावा गुण तो गुरु केला मी जानकी. आपल्या प्रत्येकामध्ये काही गुण बघा दुसऱ्यांनी घ्यावेत असं आपल्याला प्रभाव, असं आपल्याला आचरण, अशा इम्प्रेशन आपल्याला काही समाजामध्ये निर्माण करायचं लक्षात घ्या. मग पहिला मुद्दा काय आहे? सर्व काही दिसले पाहिजे. मग सुंदर, सुंदर म्हणजे कसे सांगा ना. बघा दरिद्री का दरिद्रीपणा दाखवायचा नाही, कोणी दरिद्रीपणा दाखवायचा नाही. कारण जनान स्वामीने आपल्याकडे दरिद्र ठेवले का? मग आपण पैसे कमावण्यासाठी राजकारणामध्ये आलो का? पैसे कमी पडले मग मग राजकारण आपल्याला कोटी रुपये मिळतील वा पुन्हा पुन्हा आलो का? लक्षात घ्या. आपण दरिद्र नाही, आपण कोण नाही, आपण देणार आहे काय लोकांना मदत करणार देणार माणसं लक्षात घ्या. म्हणून त्यासाठी म्हणून सुंदर दिसायसाठी केलं बघा, दरिद्री दाखवायचे नाही. मग सर्व बाबांकडे दिसले पाहिजे. जे म्हणते ना, जसं म्हणतात ना, जसं काय म्हणतात, वन नेशन वन काय म्हणते ना, वन नेशन वन काय, वन नेशन वन काय, वन राईट, एक देश एक कायदा म्हणतात लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा काय दिसलं पाहिजे, जय बाबाजी भक्त परिवार संघटित एक दिसलं पाहिजे. म्हणून प्रत्येक जण बाबांकडे का भगवा बघा, भगवा काय दिसलं पाहिजे, मग का बाबासारखा भगवा का, कारण भगवाचं विशेष बघा महत्व लक्षात घ्या. ते काय का काय तरी घालतं तुम्हाला घरचे जेव्हा जसं बघा ती पोलीस डिपार्टमेंट पोलीसचा ड्रेस कधी घालते लक्षात घ्या. वर्दी आम्हाला म्हणतात वर्दी वर्दी, तसं तुमची वर्दी तुम्हाला वर्दी. आता हे राजकारण किती दिवस राहील बघा आता, 4 ते 20 तारखेपर्यंत वर्दी तुमच्या वर्दीमध्ये तुम्हाला राहायचं बरं. मग त्यासाठी कोणी कुचरपणा किंवा काय म्हणतात त्याला म्हणतात निष्काळजीपणा करायचा नाही. फक्त ड्रेसवाला आहे का पण इथं? हो, ड्रेसवाला आहे का? ड्रेसवाला आहे इथं आहे कोणीकडे ना गाडीवर? हो, ड्रेसवाले कोणीकडे? कोण्या गाडीत नाही बरं का? ते बघा आई बाई समाज दुसऱ्या बरं काही आणि म्हणून आपण एकमेकाचे साथीदार आहोत, मित्र आहोत, लक्षात घ्या. आपण देव गुरुबंधू आहोत, त्याप्रमाणे आपण सर्व देशभक्त आहोत, जे भक्त परिवारचे गुरुभक्त आहोत. म्हणून बरं का, रत्न रत्न बरोबर आले केशव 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 क्लेश नाश आहे बरं का. आमच्या बघा कौराजी पडला सांगायची गरज पडली नाही, अगोदर तयार आहे बरं, टोपीसही तयार आहे. जरा कौराजी पडला आम्ही का टाळलं असं बरं का. मॉडेल मॉडेल काय आपल्याला मॉडेल, प्रत्येक भक्त मॉडेल दिसा मॉडेल बरं का, आहे की. आणि किती दिवस फक्त 4 दिवस का, 4 दिवस महत्वाची वर्दी म्हणून. अशाने पहिला मुद्दा सर्व सर्व लक्षात घेतील बरं का. आणि किती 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 मिनिटामध्ये सांगा तुम्ही आता, किती मिनिटामध्ये तुम्ही बाबांना दिसणार आहे? होळकर दादा बरं का, लक्षात घ्या, कुचरपणा करायचं नाही, होद्या करायचं का हो. त्या निमित्ताने तरी ते पैसे तरी पवित्र होते तुमच्यावाले. निदान ज्यांनी बिचारी तयार केले कपडे, कपडे तयार केले लक्षात. शेवटी का शेतकरी की शेतकऱ्याचं कापसाचे काय कापड तयार झालं, ते कापड पुन्हा कुठं काय काय गेलं, त्या प्रोसेसिंग त्याच्या प्रक्रिया झाल्या, ते पुन्हा ते कापड बाजारात आलं, तुम्ही विकत घेतलं, त्याची काय म्हणते शर्ट पॅन्ट बनवले, ते पुन्हा बघा आपली बघा आपला कापूस आपल्याच अंगावर आला बरं का, आहे की आपला कापूस आपल्याच अंगावर आलेला आहे, फक्त फक्त फिरून आला सर्कल. म्हणून पहिला मुद्दा महिलांच्या अंगावर काय दिसलं पाहिजे बरं ना, महिलांच्या अंगावर जसं काही महिला बघा पिवळी साडी आली की जर टाळ्यावर आम्ही ना लक्षात बघा, जे आधीच तयारी नाही बरं लक्षात सांगायची गरज नाही. मग ज्या बाय अजून बघा अजून काही नाहीत पण दिसते नाही बरं काय काय बाय त्यांनी आहे काही कंटाळा करायचा नाही. आणि म्हणून हा बरेच मुद्दा आहेत, सर्वजण हे लक्षात घेतील. आणि आता किती वाजले, 7:30, 7:30 गेली पाहिजे ना, 7:30 वाजता बरं का पुन्हा इथं बाबा दिसले पाहिजे तुम्ही बरं का, 7:30 वाजता तुम्ही बाबा इथे दिसले पाहिजे बरं का. आणि लगेच तुम्हाला यांना परवानगी सुट्टी अहो ती दोन्ही करतील ना, प्रसादही घेतील आणि ते ड्रेसवर दिसतील बाबांना बरं का. उठा उठा पाटक्या, उठा पाटक्या चालू आहे जे हां ज्यांचे ड्रेस होते त्यांनी उठा पाटक्या. हां वचन वचन का वचन, आपण वचननामा दिले समाजाला. हां प्राण जाई पण वचन नाही.